नमस्कार मित्रांनो, जी भाजी आज आपण करणार आहोत ती भाजी पावसाळ्यामध्ये आवर्जून खायला हवी, कारण हे भाजी नैसर्गिक आहे. दुसऱ्या कुठल्याही ऋतूमध्ये ही भाजी येत नाही. या भाजीला आमच्याकडे काटवेल किंवा काटुरले म्हटले जाते. तुमच्याकडे काय म्हणतात किंवा तुमच्याकडे ही भाजी केली जाते की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग करण्यासाठी सुरुवात करूया. एकाच ऋतूला येणारी ही भाजी चविष्ट तर आहेच खाण्यामध्ये, पण रोगांना दूर भगवणारी सुद्धा आहे. म्हणून म्हटलं की या पावसाळ्याला तुम्ही नक्की ट्राय करून पहा. तर अशा प्रकारे काटवेल घेऊन छान तुम्हाला जशा आकारामध्ये हवं असेल त्या आकारामध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. कट करून झाल्यानंतर यामध्ये बी असते, जटरवाली बी असेल तर काढून टाकायची, कवळी असेल तर राहिली तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने मी कट करून घेतली आहे. छान चौकोन आकारामध्ये मी ही भाजी कट करून घेतली. हवं तर तुम्ही उभेसुद्धा ठेवू शकता. सोप्या व सरळ पद्धतीने आपण भाजी करणार आहोत. नेहमी जे भाज्या तुम्ही करता त्या पद्धतीने ही भाजी केली तरी काही हरकत नाही. मी त्याच पद्धतीने करत आहे. तर कढईमध्ये तेल टाकून तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये 1 चम्मच जिरं टाकलेलं आहे, कांदा छान बारीक कट करून टाकला आणि लसूण बारीक कट करून टाकलेला आहे. हे छान परतून घ्यायचं एकाद मिनिटांसाठी. नंतर यामध्ये बारीक चॉप केलेला टोमॅटो टाकायचा आहे. एक टोमॅटो मी बारीक चॉप करून घेतलं होतं, तो टोमॅटो टाकलं छान, यालासुद्धा सॉफ्ट येतपर्यंत परतून घ्यायचा आहे. नेहमी आपण नेहमीच्या भाजीत जे मसाले टाकतो तेच मसाले यामध्ये टाकून घ्यायचे आहे. मिरची पावडर टाकलं 1 चम्मच, हळद टाकायची आहे अर्धा चम्मच, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि काश्मीरी मिरची पावडर टाकायचं आहे अर्धा चम्मच. आणि तुमच्या आवडीचा तुम्ही इथे मसाला टाकू शकता, धनिया पावडरसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. छान चटपटीत करून खायचं, छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि तेल सुटतपर्यंत एकाद मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. परतून झाला आहे. यामध्ये आता डाळ टाकायची आहे. तर हे तुरीची डाळ आहे, मी अर्ध्या तासांसाठी भिजवून घेतली होती, म्हणजे शिजण्यामध्ये थोडं सोपं जातील याकरिता मी भिजवून घेतली अर्ध्या तासांसाठी. या डाळीच्या बदली तुम्ही हरभऱ्याची किंवा मुंगाची डाळसुद्धा घालू शकता. छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि तेलामध्येच म्हणजे या मसाल्यांमध्येच छान परतून घ्यायचं एकाद मिनिटांसाठी झाकून. एकाद मिनिटांसाठी परतून झाल्यानंतर यामध्ये जे आपण काटवेल कट करून घेतले होते स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहे. आता हे यामध्ये टाकून घेऊ, छान एकत्र करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे आणि यालासुद्धा 1 ते 2 मिनिटांसाठी असंच छान मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. भाजीनुसार यामध्ये आता पाणी टाकून घेऊ. मी अर्धा ग्लास पाणी टाकलं आहे. हवं तर तुम्ही कमी किंवा जास्त करू शकता, म्हणजे तुम्हाला खूप मोकळी करायची असेल तर पाणी कमी टाका. थोडं थोडं पाणी टाकत तुम्ही ही भाजी शिजवून घेऊ शकता. पण मला थोडासा रस्सा करायचा आहे किंचित बिलकुल, तर त्यानुसार मी पाणी टाकलं आहे. इथे डाळ शिजण्यासाठी थोडं जास्त पाणी लागतं म्हणून त्यानुसार पाणी टाकायचं. आणि जर तुम्ही नुसती भाजी म्हणजे कटुरल्याची किंवा काटवेलची नुसती भाजी करायची असेल तर पाणी कमी टाकलं तरी काही हरकत नाही. डाळ न टाकतासुद्धा भाजी मस्त होते. छान आता आपल्याला ह्या भाजीला 10 ते 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे भाजी. नंतर गरमागरम सर्व करण्यासाठी भाजी रेडी होते. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त अशी भाजी, मस्त झणझणीत अशी भाजी रेडी झालेली आहे. गरमागरम सर्व करण्यासाठी रेडी आहे. कोथिंबीर टाकून घेऊया आणि सर्व करून घेऊया. भाजीची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. मित्रपरिवारामध्ये भाजीची लिंक शेअर करा आणि कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन आणि चमचमीत पारंपरिक रेसिपी घेऊन. Thank you.